ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, मी कटोरी ब्लाऊजचा पूर्ण ब्लाऊज तुम्हाला आज स्टिचिंग करून दाखवणार आहे. एकदम स्टेप बाय स्टेप सर्व व्हिडिओ बघा. तर याचं कटिंग आपण मागच्या व्हिडिओमध्ये केलं होतं, एकदम सविस्तर पेपर कटिंग करून ब्लाऊज पीस कटिंग केलेला होता. आणि तर ते ब्लाऊज पीस कटिंग केलेले पार्ट आपण आता घेतलेले आहेत व्यवस्थित असे. तर सर्वात आधी आपल्याला सुरुवात करायची आहे ब्लाऊज शिवायला मागील भागापासून. तर पहा, ही आहे आपली कंबरपट्टी लागत असते पाठीला, त्यासाठी ही कंबरपट्टी काढलेली आहे मी आता 2 इंचाची डबल होती म्हणून मी कटिंग करून घेतलेली आहे. तर पहा, आता आपण पाठीचे टक्स मारण्यापासून सुरुवात करूया ब्लाऊज शिवायला. तर पाठीचे टक्स 32 इंच छातीचा ब्लाऊज आहे हा. तर पाठीचे टक्स घ्यायचे आहे 3.75 इंच, दोन्ही बाजूनी मधल्या बाजूपासून आपल्याला साईडला असं माप टाकायचं असतं. आणि उंची पण, टक्सची उंची पण 3.75 किंवा 4 घेतलं तरी चालेल. त्यानंतर असं पकडायचं आहे, उलट्या बाजूला हे टक्स मारायचे असतात. अर्धा इंच पकडून, म्हणजे दोन्हीकडून 1-1 इंच शिलाईमध्ये जातं. अशा पद्धतीने हे 2 टक्स मारायचे आहेत. व्यवस्थित बघा, लक्ष देऊन बघितलं तरच तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग करता येणार आहे. तर पहा, आपले टक्स मारून झालेले आहेत. आता आपण कंबरपट्टी लावूया. तर उलट्या बाजूला अशी अर्धा इंच पट्टी दुमडायची आहे, 2 इंचाची पट्टी काढायची असते ही कंबरपट्टी. तर अर्धा इंच दुमडली आहे आणि कडेने शिलाई मारली आहे. आता ही आपल्याला मागील भागावर सरळ ठेवून जॉईन करायची आहे. तर जास्त वाटत आहे म्हणून मी थोडीशी कट करत आहे रुंदी पट्टीची. तर पहा, सरळ बाजूवरती ठेवलेली आहे मी आणि जोडत आहे ही पट्टी. हे पहा अशी. त्यानंतर यावरती असं कडनी एक पट्टी अशी पलटी करायची आणि कडनी दाब शिलाई द्यायची. फिनिशिंग छान येत असते. हे पहा असं. आणि आता उलट्या बाजूला ही पूर्ण पट्टी आपल्याला अशी पलटी करायची आहे. इथे 5 नंबरची शिलाई मारायची असते, कारण आपल्याला कमरेला ब्लाऊज रेडी झाल्यानंतर हात शिलाई करायला लागते आणि ही शिलाई उघडायला लागते, म्हणून मोठी शिलाई मारायची. तर पहा, आपला मागील भाग रेडी झालाय. आता आपण कटोरी जोडायला घेऊया. तर असे व्यवस्थित असे पाट ठेवायचे असतात. हे बघा असे, हे पहा, हे बघा असं व्यवस्थित दोन्ही पाट मी व्यवस्थित काढून घेतले आहेत. आणि आता एक कटोरी तुम्हाला जोडून दाखवते. उलट्या बाजूला शिलाई मारायची असते. हे पहा, अशी कटोरी एकदम व्यवस्थित आपली कुठेही कमी जास्त झालेली नाहीये.
त्यानंतर टक्स घ्यायचा आहे आपल्याला. टक्सची रुंदी घ्यायची असते 1.5 इंच आणि टक्सची उंची घ्यायची 2.5 इंच. हा कटोरीचा टक्स आहे मेन, लक्षात घ्या. हे पहा, मग असा आकार येत असतो कटोरीला आपल्या. त्यानंतर जोडायची असते क्रॉसपट्टी. तर पहा आता अशी व्यवस्थित क्रॉसपट्टी मी तुम्हाला ठेवून दाखवते. हे पहा अशी सरळ आहे आता ही क्रॉसपट्टी. तर एक क्रॉसपट्टी दुसऱ्या भागाची आहे आणि ही क्रॉसपट्टी यावरती अशी सरळ ठेवायची आणि क्रॉसपट्टीची 3.5 इंचाची जी बाजू आहे ती हुकाच्या बाजूने ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने ही क्रॉसपट्टी जोडायची आहे. व्यवस्थित असं टक्स हे पहा, अशी टक्सची घडी घालायची आहे. टक्सचा जो कपडा असतो त्याची अशी व्यवस्थित घडी घालायची आणि शिलाई मारायची. त्यानंतर असा कपडा गुंडाळायचा इथपर्यंत आणि जी आत्ता शिलाई मारली आहे त्यापर्यंत असं व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. हे बघा अशी. आणि आता जो आतमध्ये कपडा आपला लपलेला आहे तो बाहेर काढायचा आहे. हे पहा असा व्यवस्थित अशी आपली फिनिशिंग येत असते उलट्या बाजूने पण. आणि आता दुसऱ्या भागाची कटोरी जोडायला घेऊया आपण. डबल शिलाई मारायची असते, कोणताही पार्ट जोडल्यानंतर डबल शिलाई मारायची असते, लक्षात घ्या. त्यानंतर हा पण टक्स मारायचा आहे, उलट्या बाजूला टक्स मारायचा असतो हा. हे पहा असं. त्यानंतर क्रॉसपट्टी जोडायची आहे. ओके, त्यानंतर हे पहा आता जसं मी दाखवत आहे सेम त्याच पद्धतीने तुम्ही तुमचे ब्लाऊज स्टिचिंग करायचे आहेत. आणि ज्यावेळेस आपण आतमध्ये कपडा गुंडाळतो तो शिलाईमध्ये येता कामा नये, व्यवस्थित लक्ष देऊन शिलाई मारायची आहे. आता आपले पुढचे भाग रेडी झालेले आहेत. आता आपण हुकलूक पट्ट्या जोडूया, म्हणजे बटन पट्टी आणि काजी पट्टी जोडूयात. तर 1-1.5 इंचाची पट्टी काढायची असते, उजव्या साईडची 1.5 इंचाची आणि डाव्या बाजूची 2 इंचाची. तर ह्या पट्ट्या मी एका बाजूने उलट्या साईडला हे पहा असं दुमडून शिलाई मारून घेत आहे. पट्ट्या छान जोडत असतात, मग आपल्याला छान पण दिसतं आपलं हे फिनिशिंग ब्लाऊजला. हे पहा असं. आणि आता जे 1.5 इंचाची पट्टी आहे ती आपण उजव्या बाजूला सरळ बाजूने जोडायची आहे. सरळ बाजूचा भाग ठेवायचा आणि त्यावरती अशी जोडायची. त्यानंतर दाबशिलाई देऊन उलट्या बाजूला पूर्ण पट्टी पलटी करायची. हे बघा असं. ओके, त्यानंतर डाव्या बाजूचा भाग घ्यायचा, उलटा ठेवायचा आणि त्यावरती अशी पट्टी जॉईन करायची उलट्या बाजूनी आणि खालच्या बाजूकडून पट्टी अशी अर्धा इंच दुमडून त्यावर शिलाई मारायची आहे. त्यानंतर असं दाब शिलाई मारून आता ही पहा, ही पट्टी जी आहे ती पूर्ण नाही पलटी करायची, आपल्याला अर्ध्यापर्यंत करायची आहे आणि त्यावरती अशी शिलाई मारायची आहे. ओके, तर पट्ट्या आपल्या जोडून झालेल्या आहेत. तर पट्ट्या अशा व्यवस्थित ठेवायच्या आणि खालीवर आहेत का चेक करायच्या, व्यवस्थित करून घ्यायच्या. त्यानंतर मागचा भाग घ्यायचा, सरळ ठेवायचा. हे पहा असं व्यवस्थित, त्यावरती पुढचा भाग जे आहे त्याशी व्यवस्थित सरळ ठेवायची आणि पाव इंचाच्या अंतरावरती ही शिलाई मारून घ्यायची सरळ बाजूने. हे पहा असं शोल्डर जोडत आहोत आता आपण. त्यानंतर उलट्या बाजूने अर्धा इंचाच्या अंतरावरती ही शिलाई मारायची आहे. फक्त अर्धा इंच जास्त घेऊ नका. दोन्ही बाजूचं पण शोल्डर जोडत आहे मी आणि जोडून झालेलं आहे. ओके, तर मस्त असं शोल्डर पण अटॅच झालेलं आहे आपलं मागील पुढील भाग घेऊन. हे पहा, आता आपण पट्ट्या घेऊया, गळपट्ट्या. तर गळ्याच्या पट्ट्या किंवा गळपट्ट्या म्हटलं तरी चालन, तिरक्या असतात. तर आपल्याला इथे छान अशी पायपिंग करायची आहे. सर्व पट्ट्या आपण जॉईन करून घेऊया. हे बघा, आता एका बाजूने काय करायचं आहे, असं उलट्या बाजूला अगदी नॉर्मल पाव इंच दुमडून, म्हणजे 1 इंचाच्या असतात ह्या पट्ट्या तिरक्या, तर पाव इंचाचं असं दुमडायचं उलट्या बाजूला आणि सर्व जे जॉईंट एका बाजूला आले पाहिजे तुमचे. हे बघा, असं पट्ट्या जोडलेले जॉईंट एका बाजूला आले पाहिजेत आणि अशी दुमडून एका साईडनी थोडीशी पट्टी दुमडून टिप मारायची. त्यानंतर सर्व पट्टी एकसारखी आहे का चेक करायची, नसेल तर एकसारखी कटिंग करून घ्यायची आहे. आणि ब्लाऊजचा पुढचा जो गळा आहे आपला ते कोणताही एक भाग घ्यायचा आहे आणि तिथून चालू करायचं आहे आपल्याला गळपट्टी लावायला. हे पहा, आता मी घेतला आहे आणि ही जी पट्टी आहे आता हे पहा, इथं असं अर्धा इंच दुमडायचं आणि यावरती ठेवून शिलाई मारायला घ्यायचं आहे. असं सर्व गळ्याला गळपट्टी लावून घ्यायची आहे. त्यानंतर पायपिंग करायची आहे. आतमध्ये दोरे जास्त असेल तर कटिंग करून घ्या, मस्त असं फिनिशिंग येत असतं आपल्या पायपिंगला.
हे पहा, आता इथे काय करायचं आहे, जी पूर्ण पट्टी आहे आपली गळपट्टी ती जास्त सगळी दुमडायची नाही, अर्धी दुमडायची आहे आणि आतमध्ये जो दोऱ्याचा कपडा आहे तो पट्टीमध्ये दुमडून घ्यायचा आहे आणि जी खाच दिसते ना खाच, त्यामध्ये ही शिलाई मारायची असते आणि असं व्यवस्थित दुमडत दुमडत सर्व गळ्याला पायपिंग करायची आहे. तर बघू शकता आपली खूप छान अशी मस्त अशी पायपिंग आलेली आहे. नक्की अशा पद्धतीने ट्राय करा. आता आपण घेऊया बाही जोडायला. तर नेहमी लक्षात घ्यायचं आहे, बाहीचा जो खोलगट भाग असतो तो आपल्याला पुढच्या बाजूला जोडायचा असतो आणि जो बाहीचा सेंटर आहे तो शोल्डरवरती आला पाहिजे. तर मी मागच्या भागाकडून बाही जोडायला घेत आहे, लक्षात घ्या. हे पहा, शोल्डरवरती सेंटर बाहीचा आलेला आहे आणि बाही पण कुठेही कमी जास्त जोडताना झाली नाहीये. तर अशा पद्धतीने आपल्याला बाही जोडायची आहे. त्यानंतर त्यावरती दाब शिलाई मारायची आहे. हे बघा, तर आता आपण टाकूया बाही उंची. तर बाही उंची किती आहे आपली तेवढी पूर्ण घ्यायची आहे. हे पहा, अशी खून करायची, त्यानंतर उलट्या बाजूला 1 इंच दुमडायचं आहे. तर व्यवस्थित तसं फिटिंग टाकताना आपलं आता फिटिंग करत आहोत, त्यामुळे दोन्ही भाग व्यवस्थित पकडायचे आणि कडन एक शिलाई मारायची सरळ बाजूने. त्यानंतर दोन्ही भाग उलटे करायचे आणि उलट्या बाजूला कडन एक शिलाई मारायची. आणि हे शिलाई झाल्याच्या नंतर आता आपण टाकायचं आहे फिटिंगचं माप. तर कमरेचा चौथा जेवढा असेल तेवढा, छातीचा चौथा आणि बाही रुंदीच म्हणजेच दंडघेरचं माप टाकायचं आहे जेवढं असेल तेवढं तुमचं. आणि तिन्ही पॉईंट जुळून घेऊन फिटिंगची शिलाई मारायची आहे. तर याला तुम्ही कवर शिलाई देखील म्हणू शकता. अशा पद्धतीने ब्लाऊज फिटिंग करायचं आहे. तर एक बाही मी जोडून दाखवलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला दुसरी बाही जोडायची आहे. तर बघू शकता मस्त असं शोल्डरवर शोल्डर आणि मुंड्यावर मुंडा, बाहीच्या तिथे अजिबात कुठेही खालीवर होता कामा नये. म्हणजे कसं, जर आपण कटिंग व्यवस्थित केलं तरच आपला ब्लाऊज स्टिचिंग छान येत असतो. त्यामुळे कटिंग व्यवस्थित जमलं पाहिजे. कटिंगची प्रॅक्टिस करा. तर पहा, दुसऱ्या पण भागाची आपली बाही जोडून फिटिंग अशी व्यवस्थित मस्त असं झालेलं आहे ब्लाऊज शिवून. हे पहा, बघू शकता. आणि असे ब्लाऊज तुम्ही सुरुवातीला शिवा, त्यानंतरच तुम्हाला डिझाईनचे ब्लाऊज येतात. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.